राज्य सरकार वाघ्या कुत्र्यावर बुलडोझर कधी फिरवणार? छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या शेजारी वादग्रस्त आणि अनैतिहासिक, ज्या वाघ्या कुत्र्याला कुठलाही ऐतिहासिक पुरावा नाही, तरी सुद्धा वाघ्या कुत्रा आजपर्यंत रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी समाधीपेक्षा उंच उभा केला गेलेला आहे, तो तात्काळ काढला पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहेच. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं, एकमेकांवर विरोधी पक्षावर टीका टिप्पणीमध्ये अधिवेशन त्या ठिकाणी घालवलं, परंतु महाराष्ट्रामध्ये जो सर्वात मोठा वाद आहे तो मिटवण्याचं काम राज्य सरकारने अजिबात केलेलं नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, हात जोडून विनंती आहे, महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींचा आदर करा. राज्यातील सगळ्या किल्ल्यांवरची जिथं जिथं अतिक्रमण आहेत, वाघ्या कुत्र्यापासून बुलडोझर फिरवायला सुरुवात करा. सगळ्या किल्ल्यांवरचं अतिक्रमण काढलं गेलं पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. जर कुणी जाणीवपूर्वक वाघ्या कुत्र्याच्या संदर्भात संभाजी ब्रिगेडला टार्गेट करणार असेल आणि संभाजी ब्रिगेडच्या कारवाईला जर चुकीचं त्या ठिकाणी ठरवण्याचा प्रयत्न करत असेल, लक्षात घ्या, संभाजी ब्रिगेड आग्यामोहळ आहे, विनाकारण उठवू नका. जशास तसं उत्तर दिल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. रायगडावरील वाघ्या कुत्रा हटवणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे. राज्य सरकारने, माननीय मुख्यमंत्र्यांनी, दोन उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ बैठक घेऊन एखादी इतिहास संशोधकांशी चर्चा करून राज्यातल्या शिवप्रेमी समविचारी सर्व संघटना, सर्व पक्षांच्या लोकांची बैठक घेऊन इतिहासातील हे वाद मिटवावा. वाद मिटवल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. वाद मिटवल्याशिवाय वाद शांत होणार नाही अशी संभाजी ब्रिगेडची धारणा आहे. म्हणून रायगडावरील वाघ्या कुत्रा तात्काळ हटवावा. कुणाच्याही धमकीला, कुणाच्याही दबावाला राज्य सरकारने बळी पडू नये. इतिहास हा इतिहास आहे. विनाकारण कुणीतरी कुत्र्याचं समर्थन करणार असेल तर त्यांनी त्यांच्या आजोबा पंजोबाच्या समाधीच्या शेजारी तो वाघ्या कुत्रा चा पुतळा नेऊन बसवावा. संभाजी ब्रिगेड सिमेंट वाळू विटाचा त्यांना खर्च सुद्धा द्यायला तयार आहे.